फण्या ठेवताना किती ठेवायच्या, तर मित्रांनो आपल्याला जर क्वालिटीयुक्त उत्पन्न, एक समान फळांची लांबी आणि जी साईज होण्यासाठी जर आपल्याला फण्या ठेवायच्या असेल तर याच्यापेक्षा जर आपण जास्त फण्या ठेवल्या तर काय होतं, आपली युनिफॉर्म क्वालिटी म्हणजे परिपक्वता होत नाही. ज्या खालच्या फण्या ॲक्च्युअल मोजून पाहू की किती फण्या ठे ठेवलेल्या, ही एक, दोन, ही तीन, चार, हे पाच. कंडिशनला आपल्याला एक फवारणी आपल्याला या कीटकनाशकाची किंवा या केळींच्या नियंत्रणासाठी एक फवारणी घडाची फवारणी करायची आहे. त्या नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो आज आपल्या केळीची छाटणी चालू आहे किंवा फण्यांची सेटिंग चालू आहे. म्हणजे तुम्ही बघू शकतात की बऱ्यापैकी म्हणजे जवळजवळ अर्धा प्लॉट आज केळीची आपली फण्यांची छाटणी झालेली आहे. व्यवस्थितपणे जे काही कमळाचा भाग आहे, जो काही बंचचा शेंड्याचा भाग आहे तो काढणं चालू आहे आणि फण्यांची संख्या किती ठेवायची त्याची छाटणी आणि झाडाचीसुद्धा आपली एक छाटणी करणं चालू आहे. तुम्ही बघू शकतात एकदम स्वच्छ प्रकारे बागाची छाटणी चालू आहे. तर मित्रांनो हा बाग आपला आज जवळजवळ सात ते आठ महिन्याचा आहे आणि केळी पाहिली तर सातव्या आठव्या महिने आपला बंच फेकते किंवा कमळ बोलतो आपण त्याला, ते फूल असतं त्याला कमळ बोलतो. तर हे बघू शकतात हे फेकते आणि इथून आपली केळी जवळजवळ तीन महिने घेते किंवा तीन ते चार महिने घेते परिपक्व होण्यासाठी किंवा मार्केटला जाण्यासाठी. तर मित्रांनो या कंडिशनला आपण कशी काळजी घ्यायला पाहिजे. मित्रांनो ज्यावेळेस आपला बंच बाहेर निघतो किंवा या साईजचा होतो, म्हणजे आपण जर पाहिली ही साईज बोटासारखी साईज होते, त्यावेळेस आपण फण्यांची सेटिंग करत असतो. मग या फण्या ठेवताना किती ठेवायच्या, तर मित्रांनो आपल्याला जर क्वालिटीयुक्त उत्पन्न, एक समान फळांची लांबी आणि जी साईज होण्यासाठी जर आपल्याला फण्या ठेवायच्या असेल तर आपल्या घडावर आपण कमीत कमी सात ते आठ फण्या ठेवायचा, जास्तीत जास्त नऊ फण्यापर्यंत आपण ठेवू शकतो. किंवा याच्यापेक्षा जर आपण जास्त फण्या ठेवला तर काय होतं, आपली युनिफॉर्म क्वालिटी म्हणजे परिपक्वता होत नाही. ज्या खालच्या फण्या असतात त्या अपूर्ण असतात म्हणजे परिपक्व होत नाही. म्हणून यासाठी आपण म्हणजे एक केळीचं तत्व आहे, ज्यावेळेस आपण फण्यांची सेटिंग करतो किंवा फण्या ठेवण्याची वेळ असते त्यावेळेस वरतून तर खालपर्यंत आपल्या जवळजवळ सात ते आठ फण्या ठेवायला पाहिजे. आता तुम्ही बघू शकतात की प्रत्येक घडाला या सात आठ फण्या ठेवलेल्या आहे आणि जवळजवळ बऱ्यापैकी म्हणजे पंच्याहत्तर टक्के आपल्या बागेची पूर्ण छाटणी झालेली आहे. तर अशा प्रकारे जर आपण नियोजन केलं मित्रांनो, आणि या काळामध्ये आता आपले जे काही रस शोषणाऱ्या किडी ते आपल्या फळ फळांना डंक मारून जातात किंवा चाटून जातात. या कंडिशनला आपल्याला एक फवारणी आपल्याला या कीटकनाशकाची किंवा या केळींच्या नियंत्रणासाठी एक फवारणी घडाची फवारणी करायची आहे. त्यामध्ये तुम्ही आपलं एक मायक्रोन्यूट्रिएंट घेऊ शकतात, एखादं कीटकनाशक आणि एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक, जेणेकरून आपल्या पिकाला बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये. परत जे काही रस शोषणारे किडे असतील, फळमाशी असेल, ती आपल्या फळाला डंक मारून जाणार नाही. म्हणून याच्या नियंत्रणासाठी आपल्याला एक फवारणी म्हणजे एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक मायक्रोन्यूट्रिएंट आपल्या पिकांची किंवा फळांची चांगल्या प्रकारे वाढ होण्यासाठी. तर अशा प्रकारे जर नियोजन केलं मित्रांनो, आपली केळी आपल्याला उत्पादनात चांगल्यात चांगला फायदा आपल्याला करून देईल. म्हणून आपण जवळजवळ सातव्या आठव्या किंवा ज्यावेळेस आपला आपली केळी बंच बाहेर फेकते आणि त्याच्या काहीतरी म्हणजे केळीची ही साईज झाली त्या दिवशी आपण फळबागेची पूर्णपणे छाटणी करून घ्यायची. जे काही एक्स्ट्रा पानं असतील जे खालचे, आता बघू शकता तुम्ही खाली की आपण जे म्हणजे एक्स्ट्रा पानं होते म्हणजे ते ते पानं आपण काढून टाकले म्हणजे केळी आपली पूर्णपणे स्वच्छ दिसते. आणि यामुळे काय होईल की ज्या बागेमधील जो मच्छर असतील, जे काही या वातावरणामुळे किंवा ह्या दाट पानांमुळे मच्छर होतील ते होणार नाही, हवा खेळती राहील आणि आपले घड व्यवस्थित परिपक्व होईल, त्यांच्यावर कुठल्या प्रकारची मच्छरं येणार नाही, बागेमध्ये घाण राहणार नाही, वास राहणार नाही. यासाठी आपण बागेची अशा प्रकारे स्वच्छता करू शकता. बघू शकता तुम्ही की एका युनिफॉर्म एक छाटणी झालेली आहे आणि किती व्यवस्थित बाग दिसतोय. तर मित्रांनो आपण जर पाहिलं की घडाची छाटणी कशी केलेली आहे, आता इथं बघितलं तुम्हाला दिसताना या जास्त फण्या दिसेल. आपण ॲक्च्युअल मोजून पाहू की किती फण्या ठे ठेवलेल्या. आता शेवटी हा त्या जो काही शेंड्याचा भाग आहे तो काढलेला, आपण ॲक्च्युअल फण्या मोजू. आता बघा ही एक, दोन, ही तीन, चार, ही पाच, सहा, सात आणि ही आठ, म्हणजे जवळजवळ आठ फण्या या क घडावर शेतकऱ्यांनी ठेवलेल्या आहे. म्हणजे व्यवस्थित फण्यांची संख्या ठेवलेली आहे. म्हणजे हा घड पूर्णपणे शेवटच्या फणीपर्यंत आपला पूर्णपणे मॅच्युअर होईल आणि युनिफॉर्म मॅच्युरिटी ही युनिफॉर्म होईल, वरतून तर खालपर्यंत मॅच्युरिटी होईल. म्हणून ठेवताना आपण कधी बी सात आठ आणि जास्तीत जास्त नऊपर्यंत फण्या आपण ठेवू शकतो. तर मित्रांनो अशा प्रकारे जर आपण आपल्या बागेची छाटणी किंवा फळांची सेटिंग केली तर आपल्याला याचा उत्पन्नात नक्कीच फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो जे केळीवर्गीय शेतकरी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ आपण शेअर करू शकतात आणि चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.